किमान कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना रोजगार उपलब्ध होणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
प्रमोद महाजन कौशल्य आणि उद्योजकता विकास अभियानाच्या माध्यमातून जिल्ह्यात किमान कौशल्य विकास कार्यक्रमांतर्गत प्रशिक्षण घेतलेल्या उमेदवारांना स्वयंरोजगार अथवा रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी कौशल्य विकास विभाग तसंच संबंधित प्रशिक्षण देणाऱ्या संस्थेनेही प्रयत्न करणं गरजेचं आहे. या अंतर्गत प्रशिक्षण घेतलेला एकही उमेदवार रोजगारापासून वंचित राहणार नाही यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी काळजी घ्यावी असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित कौशल्य रोजगार उद्योजकता आणि नाविन्यता जिल्हा कार्यकारी समितीच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. या प्रसंगी संबंधित विभाग प्रमुखांचीही उपस्थिती होती. यावेळेस प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्राचे वाटप प्रातिनिधिक स्वरूपात दहा उमेदवारांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं.